नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी बेरोजगार होतकरू युवक महिलांना लहान मोठ्या व्यवसायासाठी विनातारण आर्थिक भांडवल कर्ज उपलब्ध करून देणारी महत्त्वाकांक्षी अशी पंतप्रधान मुद्रा योजना आणली. त्याला मोठा प्रतिसाद मिळाला. यातून देशात करोडो लोक चांगले व्यावसायिक यशस्वी उद्योगपती झाले. या योजनेला आता दहा वर्ष पूर्ण होत आहेत. या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत विनातारण तेहतीस हजार कोटी रुपयांच्या कर्जाचं वितरण करण्यात आलं आहे. सांगलीमध्ये दीपक माने हे या योजनेचे जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय कमिटीवर अशासकीय सदस्य म्हणून बरीच वर्ष त्यांनी काम केलं आहे. या योजनेचा प्रसार माहिती देऊन त्याचा लाभ सांगलीमधील हजारो गरजू होतकरू युवक महिलांना देऊन त्यांना उद्योजक बनवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आहेत. काहींना लहान मोठे व्यावसायिक उद्योजक बनवले आहे. हे सर्व दीपक माने हे सामाजिक कर्तव्य म्हणून पूर्णपणे मोफत आणि वेळ देऊन करत असतात. रोजगार नसल्यामुळे तसेच होतकरू असूनही उद्योगासाठी भांडवल नसल्यामुळे युवक गुन्हेगारी, व्यसनाधीनता, चुकीच्या मार्गाकडे वळत आहेत आणि यामुळे समाजात अशांतता, कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होतो आहे. आणि यावर उपाय म्हणून शासनाकडून, आपल्या पोलीस खात्याकडूनही प्रबोधन चालूच असते. आणि यामध्ये एक जागरूक भाजप अधिकारी, सामाजिक कार्यकर्ता, नागरिक म्हणून दीपक माने यांनी योगदान देण्याची इच्छा व्यक्त केली आहे. एक समाजासाठी नवीन विधायक सामाजिक उपक्रम सुरू करण्याचा भाजप नेते दीपक माने यांचा मानस असून यासाठी त्यांनी संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली जिल्हा, सतीश शिंदे प्रमुख स्थानिक गुन्हा अन्वेषण सांगली जिल्हा यांना निवेदन देऊन सामाजिक उपक्रमाची माहिती दिली. पोलीस खात्याला होतकरू पण रोजगारी उद्योगासाठी भांडवल नाही म्हणून युवक गुन्हेगारी, व्यसनाधीन, चुकीच्या गोष्टीत अडकले असतील असे निदर्शनास आले तर हे भाजप नेते दीपक माने यांनी सुचवले तर ते त्यांचे प्रबोधन करून उद्योगासंबंधी त्यांना पंतप्रधान मुद्रा योजना आणि इतर योजनांची माहिती, कागदपत्रांची माहिती देऊन व्यवसायासाठी विनातारण भांडवल उपलब्ध करून देण्यासाठी शेवटपर्यंत पाठपुरावा करतील याची त्यांनी ग्वाही दिली. त्यामुळे ते भरकटलेले युवक चांगल्या मार्गाला लागून त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला आर्थिक स्थैर्य लाभेल, जेणेकरून ते गुन्हेगारी वाममार्ग सोडतील. त्यामुळे समाजात शांतता राहील आणि गुन्हेगारीचे प्रमाण कमी होईल. भाजप नेते विकास माने यांच्या उपक्रमाचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण प्रमुख सतीश शिंदे यांनी कौतुक केले. गुन्हेगारी ही सामाजिक समस्या आहे. अशा उपक्रमामुळे नक्कीच गुन्हेगारी प्रवृत्ती कमी होण्यास मदत होईल आणि वाट चुकलेल्या युवकांना चांगल्या उद्योगधंद्याला लागतील अशी आशा व्यक्त करून सदर उपक्रमात पूर्ण सहकार्य करण्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आश्वासन दिले आहे.
नमस्कार.
मी दीपक माने, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. आज भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांची एक महत्त्वाकांक्षी योजना पंतप्रधान मुद्रा योजना, बेरोजगार युवकांना विनातारण या ठिकाणी कर्ज मिळण्यासाठी यांनी ही योजना चालू केली. आज या योजनेला साधारणतः दहा वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि त्या त्याबद्दल या दहा वर्षामध्ये जवळजवळ तेहतीस हजार कोटीचे या ठिकाणी कर्जाचे वाटप करोडो लोकांना या ठिकाणी झालेलं आहे. यामध्ये लहान मोठे व्यावसायिक, उद्योगपती यातून निर्माण झालेले आहेत. याला याला खूप मोठा प्रतिसाद जनतेकडून मिळालेला आहे. तसेच या योजनेमध्ये काम करण्याची संधी मला भारतीय जनता पार्टीचे नेतेंनी या ठिकाणी मला दिली. या योजनेवरती मी एक अशासकीय सदस्य, कलेक्टरांच्या अध्यक्षतेखालील जी समिती असते त्यामध्ये मी मला काम करण्याची संधी मिळाली. या संधीच्या माध्यमातून या ठिकाणी या योजनेचा प्रचार व प्रसार करणे केले व त्याचबाब त्याचबरोबर साधारणतः चारशे ते साडेचारशे लोकांना या ठिकाणी पन्नास हजारपासून दहा लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्याचे विना तारण, विना गॅरंटी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्या माध्यमातून हजारो लोक या ठिकाणी ना रोजगार मिळालेला आहे. ते या ठिकाणी यशस्वी उद्योजक, व्यावसायिक झालेले आहेत. हे काम करत असताना मला एक असे एक आढळलं की युवकांना या ठिकाणी बेरोजगार आहेत, उद्योगासाठी होतकरू आहेत, पण भांडवल नसल्यामुळे ते चुकीच्या मार्गाला, गुन्हेगारीकडे, वाम मार्गाला, चोऱ्या मार्गाकडे या ठिकाणी वळत असल्याचे, व्यसनाधीनतेकडे वळत असल्याचे या ठिकाणी माझ्या लक्षात आले. या ह्याच्यातूनच मला एक अशी एक सामाजिक उपक्रम राबवण्याचा या ठिकाणी मानस आणि इच्छा झाली. त्या संदर्भात मी आज पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब, त्याचबरोबर एल सी बीचे प्रमुख, स्थानिक गुन्हा अन्वेषणचे प्रमुख माननीय सतीश शिंदे, संजयनगरचे पोलीस निरीक्षक बिजली व विविध पोलीस अधिकाऱ्यांच्या आज या ठिकाणी भेटी घेऊन त्यांना पत्र दिलं की हा एक नवीन सामाजिक उपक्रम आपण राबवतोय की जे फक्त भांडवल नाही म्हणून या गुन्हेगारीकडे वळत आहेत, चुकीच्या मार्गाला जात आहेत, असे जर काही होतकरू आहेत, असे जर काही युवक, काही लोक तुम्हाला जर काम करत असताना पोलीस खात्यांना जर आढळून आले तर ते आम्हाला कळवावे. त्यांचे आम्ही प्रबोधन करून त्या ठिकाणी त्यांना त्या योजनेचं टोटल माहिती, कागदपत्रांची माहिती व जोपर्यंत त्यांना भांडवल मिळत नाही तोपर्यंत आम्ही बँकेकडे व संबंधित शासनाकडे त्याचा पाठपुरावा करू व त्यांना चांगले यशस्वी उद्योजक, व्यावसायिक बनवण्यासाठी त्यांना आम्ही या ठिकाणी पाठपुरावा व प्रयत्न करू. हे सर्व सामाजिक उपक्रम आम्ही भारतीय जनता पार्टीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ व भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष व विविध नेते यांच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.
हे जर या ठिकाणी एखाद्या व्यक्ती गुन्हेगाराकडे वळलेला आहे, त्या व्यक्तीला जर रोजगार मिळाला तर त्या ठिकाणी त्याला एक आर्थिक स्तर येईल, त्याच्या कुटुंबाला स्तर येईल व त्या चुकीच्या मार्गाकडे वळणार नाही. त्यामुळे समाजात शांतता या ठिकाणी उपस्थित, कायदा व्यवस्था या ठिकाणी चांगला राहील. नुसतंच या ठिकाणी गुन्हेगारी वाढली आणि ही वाढली म्हणण्यापेक्षा गुन्हेगारी ही सगळी एक एक सामाजिक समस्या आहे. यामध्ये आपण पण पोलीस खात्याला किंवा ह्याच्यामध्ये एक बेसिक गोष्टीसाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. म्हणून हा एक नवीन सामाजिक उपक्रम मी हातात घेतलेला आहे. आपल्याला सुद्धा या मी ह्याच्या माध्यमातून आवाहन करतो या बाईटच्या माध्यमातून की तुम्हालाही असे कोण लोक युवक या ठिकाणी आढळले तर मला कळवावे, त्याची पूर्णतः जबाबदारी घेऊन त्यांना त्यांच्या योग्यतेनुसार त्या ठिकाणी भांडवल उपलब्ध करून देण्याचे काम शासकीय योजनेच्या माध्यमातून मी करीन, अशी मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो.